नाशिकमधील जेल रोड भागात राहणारे निवृत्त मुख्याध्यापक मुरलीधर रामचंद्र जोशी वय वर्ष ऐंशी यांनी आधी पत्नीचा गळा दाबून खून केला, नंतर स्वतःही गळफास घेऊन आत्महत्या केली. बुधवारी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास ही घटना उघडकीस आली. जोशींनी आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीत पत्नीवरील प्रेम व्यक्त केलं होतं. त्याचप्रमाणे आणखी एका व्यक्तीचं नाव या चिठ्ठीत होतं. मी माझ्या पत्नीवर खूप प्रेम करतो, तिला आजारपणातून मुक्त करत आहे आणि तिच्यासोबत स्वतःही मुक्त होत आहे, अशी सुसाईड नोट जोशींनी लिहिली होती. पत्नीच्या दीर्घ आजारामुळे त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललंय. मुरलीधर जोशी आणि त्यांची पत्नी लता जोशी जेल रोडच्या एकदंत अपार्टमेंटमध्ये राहत होते. त्यांना दोन मुलं आहेत. मात्र ते दोघेही नाशिक बाहेर वेगवेगळ्या शहरात राहतात. लता जोशी आजारपणामुळे अंथरुणाला खिळून होत्या. त्यांची काळजी घेण्यासाठी सीमा राठोड नावाच्या महिलेला कामावर ठेवलं होतं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दुपारच्या सुमारास केअरटेकर सीमा राठोड काम संपवून निघून गेल्या. त्यानंतर मुरलीधर जोशी यांनी पत्नी लता यांचा गळा दाबून खून केला. नंतर त्यांनी स्वतःही देखील गळफास घेतला. सायंकाळी सात वाजताच्या सुमारास सीमा राठोड परत आल्या. त्यांनी दरवाजा उघडला तेव्हा त्यांना वृद्ध दाम्पत्य मृतावस्थेत आढळलं. आत्महत्येपूर्वी मुरलीधर जोशी यांनी चिठ्ठीत लिहिलं, माझं लतावर खूप प्रेम आहे. ती अंथरुणाला खिळून असून आजाराला वैतागलेली आहे. तिला या आजारातून मुक्त करण्यासाठी तिच्यासोबत मीही मुक्त होत आहे. घरकाम करणाऱ्या सीमाने लताची खूप सेवा केली. तिच्यासाठी पन्नास हजार रुपये बाजूला काढून ठेवले आहेत, ते तिला देण्यात यावे. अंत्यसंस्कारासाठी कोणीही खर्च करू नये. लतावर अंत्यसंस्कार करण्यापूर्वी नवीन साडी, मंगळसूत्र, जोडवी असे सर्व अलंकार घालून अंत्यसंस्कार करा, असंही त्यांनी चिठ्ठीत लिहिलं होतं. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.